जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागला होता. त्याचाच बदला म्हणून भारताने operation sindoor सुरू केलं. या अंतर्गत पाकिस्तानमधील अनेक दहशतवादी तळांवर हल्ला करण्यात आला. ही देशातील एक मोठी घडामोड आहे आणि देशात एखादी मोठी घटना घडली की त्यावर काही महिन्यांनी किंवा वर्षांनी चित्रपट बनवला जातो, पण त्याआधी त्या घटनेच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यासाठी चित्रपट निर्मात्यांमध्ये शर्यत लागते. सध्या असंच काहीसं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या operation sindoor याबाबत काहीसं असंच घडतंय. पहलगाम मधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने मंगळवारी 7 मे रोजी रात्री पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक केला. या मोहिमेला operation sindoor असं नाव देण्यात आलं. आता याच नावावरून चित्रपट काढण्यासाठी स्पर्धा सुरू झाली आहे. चित्रपटांबद्दल बोलायचं झाल्यास बॉलिवूडमध्ये याआधी खऱ्या युद्धाच्या घटनांशी संबंधित अनेक चित्रपट बनवले गेले. त्यामध्ये उरी असेल, बॉर्डर सिनेमा असेल किंवा कारगिल सारख्या चित्रपटाचा सुद्धा समावेश आहे. Federation of Western India Cine एम्प्लॉईजचे अध्यक्ष BN Tiwari यांनी याबद्दल माहिती दिली आहे. आतापर्यंत जवळपास 15 चित्रपट निर्माते आणि स्टुडिओने operation sindoor या टायटलसाठी नोंदणी करण्यासाठी अर्ज केले. ही नोंदणी इंडियन मोशन पिक्चर प्रोड्युसर्स असोसिएशनद्वारे केली जाते. जेव्हा जेव्हा एखादा मोठा राष्ट्रीय मुद्दा किंवा घटना घडते तेव्हा चित्रपट निर्माते लगेचच त्याच्याशी संबंधित असणारं शीर्षक नोंदवण्याचा प्रयत्न करतात. त्यावर चित्रपट बनवला जात असो किंवा नसो, परंतु त्याचं शीर्षक मिळवणं हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो. उरी असेल, वॉर सिनेमा असेल किंवा फायटर यांसारख्या चित्रपटांच्या यशानंतर युद्ध किंवा देशभक्तीवर आधारित कथा या प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय असल्याचं दिसून आलंय. चित्रपट निर्माते अशोक पंडित यांनी operation sindoor या नावाच्या नोंदणीसाठी अर्ज केल्याची कबुली दिली आहे. याविषयी त्यांनी सांगितलंय की चित्रपट या गोष्टीवर म्हणजे ऑपरेशन सिंदूरवर चित्रपट बनेल की नाही हे आत्ताच सांगणं कठीण आहे, परंतु जेव्हा देशाशी संबंधित एखादा मोठा मुद्दा येतो तेव्हा निर्माता म्हणून आपलं पहिलं पाऊल म्हणजे शीर्षक नोंदणी करणं हे आहे. चित्रपटाचं नियोजन शीर्षकाशिवाय सुरूच करता येत नाही. या विषयाशी ते भावनिकदृष्ट्या जोडलेले आहेत असंही त्यांनी नमूद केलंय. 22 एप्रिल रोजी पहलगाम येथे एक भ्याड हल्ला झाला आणि त्यानंतर भारताकडून पाकिस्तान विरुद्ध ऑपरेशन सिंदूरच्या मार्फत कारवाई करण्यात आली आणि ही एक मोठी अभिमानाची गोष्ट आहे आणि हीच गोष्ट रुपेरी पडद्यावर येण्यासाठी आणि सर्वांनाच म्हणजे लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनाच भारताच्या अभिमानाची गोष्ट पाहायला मिळावी यासाठी या नवीन कलाकृतींची निर्मिती करण्यात येत असते. आणि या सर्व ज्या ऐतिहासिकदृष्ट्या ज्या महत्त्वाच्या घडलेल्या घटना आहेत किंवा आता सद्यस्थितीतील एखादी महत्त्वाची घटना असेल तर त्यावर चित्रपटाची निर्मिती केली जाते, कारण त्यातून अनेक भारतीयांना किंवा जगभरात आपण केलेल्या कार्य जे आहे ते सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि सर्वांना याबद्दलची माहिती मिळाली पाहिजे, हाच त्यामागचा उद्देश असतो. आणि असं असताना आता operation sindoor यावर सुद्धा चित्रपट येऊ शकतो आणि त्यासाठीच आता चित्रपटाच्या शीर्षकाची नोंदणी करण्यासाठी आता शर्यत लागलेली पाहायला मिळते. खरं तर भारताने केलेली ही कारवाई हे एक अतिशय महत्त्वाचं पाऊल होतं, कारण अनेक दिवसांपासून जे दुर्दैवी ज्यांचा अंत झाला त्यांच्या कुटुंबियांकडून मागणी केली जात होती की आम्हाला न्याय हवाय आणि न्यायाच्या प्रतीक्षेत सर्व असताना भारताकडून ही मोठी कारवाई करण्यात आली आणि operation sindoor हे सक्सेसफुल करण्यात आलंय. आता हेच पुढे जाऊन रुपेरी पडद्यावर ते पाहायला मिळेल, याबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि देशातील तसेच राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.